ठाण्यात पावसामुळे पोलीस भरती पुढे ढकलली. पोलीस शिपाई संवर्गातील सहाशे सहासष्ट तर चालक पोलीस शिपाई संवर्गातील वीस रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. ठाणे जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पाऊस आणि हवामान विभागाने दिलेल्या अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे ठाणे पोलीस भरतीसाठी सव्वीस आणि सत्तावीस जुलैला होणारी मैदानी चाचणी पुढे ढकलत एक आणि दोन ऑगस्ट रोजी चाचणी घेण्याचा निर्णय ठाणे पोलिसांनी घेतला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील सहाशे सहासष्ट तर चालक पोलीस शिपाई संवर्गातील वीस रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या भरती प्रक्रियेसाठी सव्वीस आणि सत्तावीस जुलैला महिला उमेदवारांची मैदानी चाचणी साकेत मैदान येथे घेण्यात येणार होती. परंतु ठाणे जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पाऊस आणि हवामान विभागाने दिलेल्या अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे उमेदवारांची मैदानी चाचणी घेणं शक्य होणार नाही. त्यामुळे सव्वीस आणि सत्तावीस जुलैला होणारी मैदानी चाचणी पुढे ढकलत ही चाचणी एक आणि दोन ऑगस्ट रोजी घेण्याचा निर्णय ठाणे पोलिसांनी घेतला आहे, अशी माहिती ठाण्याचे अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव यांनी दिली आहे.